चीन आणि अमेरिकेमध्ये आता अंतराळात सुद्धा युद्ध दिसणार आहे. विशेषतः अमेरिकन उद्योगपती स्टारलिंकचे प्रमुख एलॉन मस्क यांना चीनचं आव्हान निर्माण झालेलं आहे. याचं कारण काय पाहुयात एक रिपोर्ट.
चीनची low earth orbit mega constellation operator अर्थात स्पेस सेल ही संस्था जगभरात आपले हातपाय पसरू लागली आहे. अलीकडेच मलेशियाची मिसॅट आणि ब्राझीलची टेलिकॉम कंपनी टेलिब्राससह स्पेस सेलनं करार केले. या करारांद्वारे चीन या देशांना सॅटेलाइट दळणवळण आणि ब्रॉडबँड सेवा पुरवणार आहे. शांघाय स्थित या कंपनीतर्फे या क्षेत्रात इतरही देशांशी करार केले जाण्याची शक्यता आहे. थोडक्यात या करारांद्वारे चीनची स्पेस सेल अमेरिकेचे उद्योगपती इलॉन मस्क यांच्या स्टारलिंकला आव्हान देण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. चीननं लिओ उपग्रहांना प्राधान्य दिलंय, कारण हे उपग्रह तीनशे ते दोन हजार किलोमीटरच्या कक्षेत फिरत राहतात. त्यामुळे ते स्वस्त आणि अधिक परिणामकारक ट्रान्समिशन सेवा पुरवतात. स्पेस सेलचं चिनी नाव आहे कियान फॅन किंवा थाउजंड सेल्स. याद्वारे सॅटेलाइटचं जाळं निर्माण करण्याचा चीनचा प्रयत्न आहे. यातून जगभरात सेवा पुरवली जाईल. विशेषतः दुर्गम भागांना याचा फायदा होईल. या मोहिमेची तयारी मायक्रो सॅटेलाइट इनोव्हेशन सेंटरनं केली आहे. जागतिक दळणवळणामध्ये आमूलाग्र बदल घडवण्याचा याचा उद्देश आहे. या मोहिमेची सुरुवात गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात झाली. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये स्पेस सेलनं अठरा उपग्रह अवकाशात सोडले. आठशे किलोमीटरपर्यंत हे उपग्रह सोडण्यात आले. तर जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत बहात्तर उपग्रह कक्षेत फिरू लागले. जानेवारी अखेरपर्यंत असे सहाशे उपग्रह सोडण्याचं उद्दिष्ट आहे. तर अंतिम ध्येय हे चौदा हजार उपग्रहांचं नक्षत्र उभारण्याचं आहे. Graphics out. चीनची स्पेस सेल कंपनी ही मस्क यांच्या स्टारलिंकसाठी जागतिक अंतराळ बाजारात तगडं आव्हान उभं करू शकते. शांघायच्या स्पेसकॉम सॅटेलाइट टेक्नॉलॉजीकडून या मोहिमेसाठी निधी दिला जातोय. स्पेस सेलला स्थानिक बाजारातूनच कच्च्या मालाचा पुरवठा होतो, त्यामुळे स्टारलिंकच्या तुलनेनं उत्पादन खर्च कमी आहे. तसंच स्पेस सेलला चिनी बनावटीचे रॉकेट्स, उपग्रह, ग्राउंड स्टेशनचा पाठिंबा आहे. चीनची स्पेस सेल इराण, दक्षिण अमेरिका आणि आफ्रिकेसारख्या देशांना परवडेल अशी सेवा पुरवू शकते. इथं अद्याप स्टारलिंक पोहोचलेली नाही. स्पेसएक्सच्या स्टारलिंकनं आतापर्यंत सहा हजार उपग्रह अवकाशात सोडलेत. हे सारे कमर्शियल उपग्रह आहेत. तर चीननं आतापर्यंत एक हजार एकोणसाठ उपग्रह सोडलेत. यापैकी चारशे ब्याण्णव कमर्शियल उपग्रह आहेत. त्यातच चीनचं स्वस्त तंत्रज्ञान अमेरिकन उद्योग जगताला किती नुकसान करू शकतं याचं उदाहरण चीनी ए I company डिपसिकनं दाखवून दिलंय.
इतकंच नव्हे तर दोन्ही देशांमध्ये सध्या टॅरिफ वॉरही रंगतंय. त्यामुळे आता अंतराळातही चीन विरुद्ध अमेरिका असा सामना रंगण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. Bureau report, N D T V Marathi.
All right, we're more than thirty seconds into